Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
कवठेमहांकाळ शहराजवळ दुचाकी घसरून हिंगणगावचा तरुण गंभीर जखमी. कवठेमहांकाळवरून कुची गावाकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या दुचाकी स्वाराची मोटरसायकलवरील नियंत्रण सुटून गाडी घसरून झालेल्या अपघातात एक तरुण गंभीर जखमी झाला आहे. सदरची घटना 28 मे रोजी 1 वाजण्याच्या सुमारास घडली. वसंत सुरेश लोंढे, वय 33 असं जखमी तरुणाचं नाव आहे. हिंगणगाव येथील वसंत लोंढे हा आपली स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक MH 02 WA 1499 घेऊन कवठेमहांकाळ शहरातून कुची गावाकडे भरधाव वेगाने निघालेला होता. यावेळी कुची रस्त्यालगत असणाऱ्या हॉटेल शिंदेमळासमोर मोटरसायकलवरील नियंत्रण सुटून गाडी घसरून वसंत लोंढे हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. वसंत लोंढे यांच्यावर कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला.